पूजीच्या फिरतीचा हा विंचू दुसऱ्याला चावला, दुसऱ्या पूजीच्या माग पळून पळून तुझी वाट लागली, तरी पूजी तुला नाही म्हणना. अ, अ, ना जायू बेमान का दिल तोड़ के, सब कुछ लुटाया मैंने तुझको पटाया, तुझे घागर नळाला लाव पाणी सुटाय लागले, जाग जा रे सारे गाव तांबड फुटाय लागले, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाय लागले. अगं शांताबाई रूपाची खान दिसती छान, तुझा गरा करा मारे तिच्या करा चकरा ना करा चकरा ना करा शांताबाई. ए करण्या कसं आहे कसं आहे?
एक नंबर, काय आवाज आहे, काय सूर आहे, वा वा, जमले. बोल दादा, मी काय म्हणतोय, गायक झाला, वाजवणारा झाला, पण नाचणारा पाहिजे ना आता आपल्याला.
अरे हा होय करण्या, मी काय म्हणतो माहिती का, दुसऱ्या आहे ना दुसऱ्याला वरातीत नाचायचा लय अनुभव आहे, त्याला जर नृत्यकार म्हणून आपल्या बँड पथकात घेतलं तर
काय? हा. आईला जमलंच ना मग. नुसत्या सुपाऱ्या सुपाऱ्या, लग्नाची सुपारी, वाढदिवसाची सुपारी, वरातीची सुपारी, अहो म्हणन तसली सुपारी, नुसता पैसा पैसा. जमलं ना मग.
चालते. चल आपण त्याच्याकडे जाऊ, चला.
चला चला चला.
ए दुसऱ्या काय करतो रे?
ए काय काय नाही, बसलोय निवांत, आपलं काम नाही धाम काय आपल्याला म्हणलं बसू निवांत.
अरे असं बोंबलत बसण्यापेक्षा आमच्या बँड पथकात सहभागी हो ना, तुला रोजंदारी चालू होईल तेवढी.
तुमच्या बँड पथकात?
हा कसला विचार करतोय? अरे चांगले रोजंदारी देतो.
मग ठीक आहे, मग
हा
ती पण टक्केवारीत.
काय अडचण नाही.
हा
टक्केवारीत किती टक्के?
हा.
तुला 30% देईन मी.
30.
हा डन ना?
हा, चालतंय की, डन. पण काम काय असणार आहे?
अरे काय नाही, हे बघ तुझ्याकडे नाचण्याचा अनुभव चांगला आहे वरातीमध्ये, तू फक्त आपल्या बँड पथकात नृत्य करायचं बस, बाकी दुसरं काही नाही.
अरे हा का?
हा
अरे सगळं टक्केवारी बिक्केवारी फिक्स आहे सगळं.
हा
मी तो पार्टनर पण व्हायला तयार आहे, फक्त काय घोळ घालू नका मा, एवढंच म्हणणं आहे.
अरे घोळ काहीच होणार नाही, घोळाचं तो टेन्शनच घेऊ नको अजिबात.
होय, आणि वैर आपण हे बँड पथक चालू करतोय, आपल्याला सुपारी बिपारी भेटते ना का रे?
हा सुपारी भेटणार ना आपल्याला, दहाव्याची भेटन, बारशाची भेटन, मैतीची भेटन, बाराव्याची भेटन.
कशा? अरे गोळ्या,
काय
ह्याच्या कुठं सुपारी असतात का नाचायच्या?
नाही का?
नाही
अरे मग भेटन, बड्डेची भेटन, लग्नाची भेटन, साखरपुड्याची भेटन.
असं म्हण ना मग.
मग तुला कळत नाही का सुपाऱ्या कोणत्या असतात?
बरं ठीक आहे, चला मी पण तुमचा पार्टनर.
हा तू पार्टनर झाला.
हा
बरं हे बघ, आता आहे ना आपला बिझनेस लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला थोडा त्याचा प्रचार केला पाहिजे, प्रचार प्रसार करू आणि लोकांना आहे ना जरा डेमो दाखवू आपण आपल्या बिझनेस.
हा, मग आपलं फेमस झालं पाहिजे बँड पथक, येडा का तो पार्टनर आहे आपण.
आता कसा बोलला बरं?
मग चला.
चल मग.
हे बघ गोळ्या, तुला सांगतोय मी, फर्स्ट इम्प्रेशन आपलं लास्ट इम्प्रेशन पडलं पाहिजे.
हा काय?
सुपारी भेटलीच पाहिजे पहिल्या डेमोत.
अरे मग म्हणून तर बायकोला सांगायला आलोय ना मी.
हा काय चल.
हा चल. ए बायको, ए बघ,
काय हो? मला पहिले सांगा, तुम्हाला सकाळी पाणी काढलं होतं आंघोळीला, आंघोळ न करता कुठे गेले हो?
अगे ते आंघोळीचं जाऊ दे बाजूला.
हा.
बघ आज तुला आहे ना माझा सार्थ अभिमान वाटल अशी कामगिरी करतोय मी.
अयो, काय करणार आहे हो?
मी माझं स्वतःच बँड पथक चालू करतोय.
बँड पथक?
हा
काय तसलं सोंग बिंग काय करायचं नाही, इकडे काम पडले ते करा, उसाला पाणी धरा जा.
अगं सोंग नाही ग, बँड पथक. मी स्वतः बँडचा मालक आणि हे माझ्या हाताखालचे नोकर.
ए ए गोळ्या काय म्हणला? आताच मला म्हणला ना पार्टनर म्हणून घेतो म्हणून, हाताखाली मी तुमच्या.
अरे अरे हा म्हणा, बायकोला तर एकदा हा म्हणू द्या, परमिशन भेटू द्या की. हा हे हाताखालचे नोकर.
हे होय, काय त्यांच्या नादी लागू नका, उगा रिकामे काम करायचे हे करू नका तुम्ही.
हा
चला कामाला लागा, जावा पाणी धरा.
अगं बायको तू नको टेन्शन घेऊ, लय मोठा बँड होणार आहे आपला. हा.
काय बँड बिंड होणार नाही माहितीये मला, कुटाने करता नुसते.
हो गुरुदादा, पहिला विनोद आहे ना तुमच्या घराकुराचे, पहिली होती आजी आणि आता तुमची बायको.
काय करण्या, तू टेन्शन नको घेऊ अजिबात. हा हे बघ, मी पहिल्यांदा आजीला बी तू म्हणलं नाही आणि आता बायकोच्या विरोधाला पण मी बळी पाडणार नाही, समजलं का? तिला पण तू म्हणत नाही. बायको तुला आताच माझी किंमत कळणार नाही.
हा,
ज्या वेळेस माझ्या बँड पथकाचं नाव मोठं होईल, देशात विदेशात नाव गाजन, चांगलं वाजन, तेव्हा तुला माझी किंमत कळेल आणि माझ्या बँड पथकाची, समजलं का?
इतके भारी गाता होय तुम्ही.
आणि मग
दाखवा बरं मला डेमोच दाखवा तुमच्या बँड पथकाचा आता.
दाखवू का? हे बघ, निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा, अयो
हा दाखवा.
ऐक सांगतो
ए अयो,
निसर्ग राजा ऐक सांगतो, गुपित लपलंय र, अयो कुणी माझ्या मनात
निसर्ग राजा, ऐक सांगतो, ए कोणी माझ्या मनात लपले रे, कोणी माझ्या मनात लपले रे,
ए थांबा, थांबा,
लपलंय र.
कोणी माझ्या मनात लपले रे.
अरे अरे थांबा ना.
ए याला थांबव याला.
काय झालं?
हो गुरुदादा, अहो तुमची बायको गेली निघून.
आयला काय रे?
दुसऱ्या नाचायचंय तुला, तुडवायचं नाही.
अरे मग नाचतच होतो.
अरे पार तुडवलं ना मला इकडे तू.
आयला राव, मग असा डेमो दाखवल्यावर कोण सुपारी देणार आहे आपल्याला?
अरे डेमो जागेवर दाखव ना आता. बर चला, बायको तर गेली, पुढे जाऊ आता डेमो दाखवायला.
तुला आधीच सांगतोय, आंघोळ करून कोणता पण बिझनेस चालू करीत जा.
काय? अरे बाबा बिझनेस महत्वाचा असतो, समजलं का? अशा आंघोळ्या कधी बी करता येतात.
बर चल आता, चल.
चल.
ए करण्या चाल दे चल.
हा.
पूजीच्या फिरतीचा हा विंचू दुसऱ्याला चावला, दुसऱ्या पूजीच्या माग पळून पळून तुझी वाट लागली, तरी पूजी तुला नाही म्हणना. ए पूजीच्या फिरतीचा हा विंचू दुसऱ्याला चावला. ए ए वाजव, ए दुसऱ्या नाच ना.
नाही इथं कुठे नाचतो पूजी पुढे, तुला यायला लागले का?
अरे इथं कुठं मध्ये, अरे डेमो दाखवायचा आपल्याला, जाहिरात करायची आपल्या बिझनेसची, नाच.
अरे डेमो नाही बाबा, तुला काय कळत का? चला बरं तुम्ही इथून पहिले.
अरे तू नाच, हे बघ तू लॉस करतो बरं का मग आपल्या बिझनेसचा.
नाही नाही तुम्हाला नाही कळत, एक तर चव घाला होता तुम्ही पूजे बाई.
काय काय चव घालवायची काय तुला आहे का चव तुझी घालवायला?
तुम्ही चला बाबा चला.
अरे नाच ना, तिला कळू दे ना आपलं बँड किती भारी ते.
नाही हिच्या पुढे नाही नाचणार मी.
अरे फक्त डेमो दाखवायचा आपल्याला तू.
बिझनेस तोडायची तुला, मी जाईन निघून मग इथून.
अरे अरे
चला बरं तुम्ही पहिले इथून, तुम्हाला काय कळत का रे? चव घालवायची लक्षणे करीत हो.
ए थांबा तुम्ही, कामाच्या टायमाला टाइमपास लावला होय तुम्ही. थांबा थांबा थांबा.
ए बंडे, अरे तू माझं गाणं ऐक मनापासून.
काय गाणं ऐक माझं मनापासून. अरे मसाला ओरडायला ओरडायला लागला ते. हा? हे काय गाणं आहे का?
ए बांड्या, अरे मी बघ कसलं भारी वाजवतोय.
काय वाजवायला लागलाच? अरे धुन आपटी लेवणी त्या डब्यावर असं बनवायला लागलाच आणि भारी वाजवतो म्हणायला लागलास.
ए बांड्या यांचं सगळं जाऊ दे, तू माझा मनापासून डान्स बघ ना, किती आवडेल तुला, मन तृप्त होईल तुझं.
अरे तुझा डान्स पिसाळ्या कुत्र्याला गोमाशा चालू आहे, पिसाळ्या कुत्र कसं नाचत आहे तसं नाचायला लागलास म्हणे माझा डान्स बघ. सकाळच्या टायमाला काय लावलंय तुम्ही? लोक काम धाम करते आणि तुमचं काय चालू आहे? चला पळा इथून, पळा. दगड खाली असून ते काय करा.
चाललोय.
हा पळ रे.
हे अशी आहे आमची बावकी.
अरे तुमच्या भावकीला आहे ना कलेची जाणच नाही रे अजिबात.
मग आता एवढे सगळे डेमो दाखवले गोळ्या, आपण एकच सुपारी नाही भेटले आतापर्यंत, कसं करायचं आता?
बरं मित्रांनो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, घाबरू तर अजिबात नका, मी आहे. हे बघा, बांड्याला जरी कलेची जाण नसली ना तरी आपल्या गावामध्ये एकच माणूस आहे की ज्याला कलेची जाण आहे.
हा. रंजाबाई.
अरे राजाबाई नाही रे,
मग
ओ गुरुदादा, मग कोण?
अरे सरपंच.
हा राव सरपंच एक नंबर माणूस आहे, कसं आहे त्यांच्या लांब लांब पर्यंत ओळखी पण आहे.
हा
आपल्याला दोन चार सुपारी आता अशाच भेटून जात्या.
मग आता तू कसा बोलला बरं? हे बघा, आपण सरपंचाकडे जाऊ आणि त्यांना डेमो दाखवू आपला.
हा हा
हे बघा, घाबरू नका अजिबात, घाबरायचं नाही आणि खचायचं नाही.
नाही नाही
मी आहे ना, तुम्ही सगळं माझ्यावर सोडा, मी बघतो काय असेल ते.
बर
चालते, चला पटकन.
चला.
चला.
अरे बियारा तर मोकळे झाले फार. मग याने नेलं का नाही? याच्यात आहे शिल्लक बरं का? हा मोकळा आहे.
माननीय सरपंच मोदी, कलागुणांना वाव देणारे सरपंच म्हणून अख्ख्या पंचकृषीमध्ये तुमची ख्याती.
हा ती तर आहेच की मग.
आम्ही आमची थोडीशी कला तुमच्या समोर सादर करावी असं म्हणतो.
कला, अरे वा गोळ्या वा, आपल्याला तर कलाकार माणसं लय आवडतात.
हो.
आणि कला <clears throat> कला म्हणलं ना तर एकदम बेस्ट. करा की राव सादर बिंदास, त्याच्यात काय परवानगी मागायची तवा.
करू ना?
हा
करण सर, नाद द्या नाद.
हा.
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळे. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब
पाणी थेंब थेंब ग.
ए अरे
गळे. चल ग राणी गाऊया गाणी,
जाऊया गाणी
ए
जाऊया पाखरा संगे.
संग
चल ग राणी गाऊया गाणी, जाऊया पाखरा संगे.
अरे ए थांबा,
तुझं माझं
ए वर ढगाला
ए थांब थांब,
पाणी थेंब थेंब गळे,
लागली कळ, पाणी थेंब थेंब गळे.
अरे थांब ना,
पाणी थेंब थेंब गळे.
थांबा, ए थांबा थांबा.
ओ सरपंच, गाणं कसं वाटलं? गाणं भारी होतं ना?
नाही गाणं भारी होतं, गाणं भारी होतं,
हा?
हा.
एकदम भारी होतं, एकदम भारी होतं. आवडलं बाबा आपल्याला तुझं गाणं, तू एकदम आवडलं.
सरपंच, मी कसं वाजवलं?
अरे एक नंबर, एक नंबर वाजवलं तू, बेस्ट बेस्ट.
आणि मला डान्स.
अरे तो डान्स तू एकदम आहे ना पंचक्रोशी मध्ये फेमस होईल.
ए पोरांनो, म्हणजे आता 2-3 सुपाऱ्या तर फिक्स आपल्या.
भारी भारी. माईक बघू, माईक बघू, माईक बघू. अच्छा हा माईक आहे का? बरं, त्याच्यामुळे तो आवाज एवढा भारी येत होता का?
हा.
ए बरं मला एक सांगा, हे कायसाठी काय करताय तुम्ही नेमकं?
हा. अहो सरपंच, आम्ही बँड पथक चालू केलंय ना.
बँड पथक चालू केलंय का?
हा, त्यामुळे एक छोटासा डेमो तुमच्या समोर सादर करीत होतो, एक नजराना छोटासा.
अच्छा म्हणजे तुम्ही जाहिरात करताय.
हा
जाहिरात कसं आहे म्हणलं तुमच्या समोर डेमो सादर करावा.
हा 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 हा
कसं आहे तुमचं पंचकृषी कृषी सगळीकडे ओळख आहे ना, मग काय होईल आम्हाला 5-6 सुपारी असे यू मध्ये भेटून जाते असं.
हा.
तेव्हा म्हणलं तुमच्या समोर डेमो साजरा करावा.
नाही नाही, छान छान, भारी भारी भारी. आणि हे हे काय आहे?
हे वाजवायचं.
हे वाजवायचं आहे ना?
हा.
भारी आहे, भारी आहे, मस्त आहे. आवडलं आपल्याला, एकदम भारी आवडलं. एक काम करा तुम्ही, काय करा माहिती आहे का?
हा ना,
हो का, हे घ्या तुम्हाला 200 200 बरं का,
हा
हायला मला 100च होय.
200 येते. हां, आणि काय करा माहिती आहे का, नाश्ता करा मस्तपैकी आणि घरी जायचं. हं? हे जे चालू केले तुम्ही, बायकोला विचारलं का तुझ्या?
हा, विचारलं की बायको म्हणली बंद करा.
काय म्हणली? बंद करा म्हणली ना, मग बंद करायचं, कळलं ना?
हा.
बापाला विचारलं का तुझ्या?
त्याची बायको जशी बंद करा म्हणले तसे माझ्या पप्पा तरी कुठं म्हणले जाण बँड पथक चालू कर, नाहीच म्हणले मला पण.
मग नाहीच म्हणले ना, हां मग घरी जायचं. आणि तू विचारलं का मला?
मग विचारावं लागेल.
अरे तू जरी विचारलं ना मला तरी मी तुला परवानगी देणार नाही.
हा. अच्छा.
हा अरे काम करा, काम करा जरा, काम धाम कोण करायची रे आपली रानातली हे असं केल्यावर? हा चला निघा.
ते आमचं वाजवायचं.
हा राहू दे, चला परत उद्योग करा पुढे जाऊन.
दादा मग वाजवा तुम्हीच.
काम धाम द्यायची सोडून आणि काही बॅन पटक चालू केले.
ओय, ते जाऊ द्या, पण 200-200 रुपये तर भेटले ना नाश्ता करायला आजच्या पुरती.
वा रे.
हा
बाकी बघू नंतर काय करायचं.
उद्याची बात उद्या.
हा चला.
बर चालतंय, चला.